हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर याआधीसुद्धा मी बऱ्याचदा व्हिडिओ शेअर केलेला आहे, पण म्हटलं अजून परत एकदा ज्यांना नाही समजले त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की बनवावा. तर बऱ्याचदा आपण नवीन भांडी विकत आणतो त्यावेळेस ह्या पद्धतीचे स्टिकर असतात, आपण ते काढताना ते तुटतात, फाटतात, ओरमडले जातात आणि खराब होतात. तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते व्यवस्थित कसे काढायचे. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते. तर सगळ्यात आधी आपण नवीन भांडे आणतो, आपल्याला आवडतात, आपल्या पद्धतीने, आपल्या ॲडजस्टमेंटप्रमाणे किंवा आपल्याला गरजेचे आहेत तसे भांडे आपण आणतो. आणि हे असे स्टिकर असतील तर बऱ्याचदा भांडे खराब होतात किंवा भाजीमध्ये आपोआप निघण्याचे, जेवणात येण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे नवीन भांडं आणल्यानंतर आणि काय होतं, आपण जेव्हा घासतो त्यावेळेस इथे चरे जास्त प्रमाणात पडतात. तर हे होऊ नये म्हणून अगदी सोपी टीप आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथून मागचे व्हिडिओ मी तुम्हाला गॅसवरती करून दाखवलेले आहेत, पण हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी ते छोटीशी मेणबत्ती पेटवलेली आहे आणि त्यावरती जिथे स्टिकर आहे ती जागा फक्त मी अशी इथे वरती पकडणार आहे, अगदी थोडंसंच पकडणार आहे. बघू शकत असाल तर इथे स्टिकर अगदी लूज झालेला आहे. मी ते स्टिकर काढून घेते आणि दाखवते तुम्हाला. ॲक्च्युली आत्ता मला हेल्पसाठी ते कोणीच नाही आहे म्हणून बघू शकताय, अगदी हलक्या हाताने निघून आलेलं आहे हे. अगदी जवळून दाखवलं आहे मी तुम्हाला आणि कोणत्याही प्रकारचा डाग वगैरे सुद्धा नाही पडला आहे त्याच्यावरती. बघू शकताय, अतिशय सुंदर असं व्यवस्थित निघून आलेलं आहे. आणि हेच जर तुम्ही न काढता केलं असतं तर ते असं चिकटून राहिलं असतं आणि ते व्यवस्थित निघालं नसतं. तर ही टीप तुम्ही नक्की वापरू शकताय, अगदी सोपी आहे. हे तुम्ही गॅसवरती सुद्धा करू शकताय. गॅसवरती केलं तर अतिउत्तम, काळा वगैरे होत नाही चमचा, अगदी पटकन झटपट निघतो. तर अशाच काही छोट्या छोट्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करत असते शेअर करत असते. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर आजचा माझा छोटासा सिंपल असा व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अशीच काहीतरी साधी सिंपल सोपी अशी टिप घेऊन. तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.